महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या प्रचाराकरिता आज बारामती येथे त्यांचं विमान लँडिंग होणार होतं, परंतु लँडिंग होताना ते फार मोठा अपघात झाला आणि त्यामध्ये या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अजितदादा ह्या महाराष्ट्राचे एक दमदार नेते होते आणि जवळजवळ बारा वर्ष राजकारणात त्यांच्यासोबत राहण्याची मला संधी सुद्धा मिळाली. दिलेला शब्द पाळणारा नेता आज आपल्यामधून निघून गेला. काम करण्यात त्याची मोठी हातोटी होती आणि प्रशासनावर त्यांची मोठी पकड होती. स्वतःच्या बळावर त्यांनी अनेक लोक निवडून आले, त्यांना आधार देण्याचं काम सुद्धा अजितदादांनी केलं. आज अजितदादा त्यांचा अपघात होणं, त्यांचा मृत्यू होणं हे महाराष्ट्राच्या फार मोठी हानी झाली. असा नेता कधी होणार नाही अशी मोठी ख्याती त्यांची होती. आणि अजितदादा ज्यावेळेस माझा लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस सुद्धा मी त्यांना आग्रह केला की आपण प्रचाराकरता यावे. त्यांनी आर्वीला सुद्धा माझ्या प्रचाराकरता आले होते. अजितदादासोबत बारा वर्षात मी त्यांचं काम पाहिलं. दिलेला शब्द पाळणारा, टाईमाचा पक्का, सहा वाजता उठून कार्यकर्त्यासोबत बोलणारा, त्यांच्या सुखदुःखात सामील होणारा आज नेता आपल्यामधून गेला आहे. ही फार मोठी महाराष्ट्राला हानी आहे. मी त्यांच्या दुःखात पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. त्यांच्या कुटुंबाला धीर देवो हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो.